उत्तरांना देत जाते, देत जाते, देत जाते मी बगल. उत्तरांना देत जाते मी बगल. उत्तरांना देत जाते मी बगल. अर्थ प्रश्नांचे जरा तू ही उकल, तू ही उकल. उत्तरांना देत जाते मी बगल. थांबले आहे तुझ्या मार्गात मी, थांबले आहे, थांबले आहे, थांबले आहे तुझ्या मार्गात मी. तूच आता वादळा, तूच आता वादळा, रस्ता बदल, रस्ता बदल. उत्तरांना देत जाते मी बगल. एवढ्यासाठीच करते मी गुन्हा, एवढ्यासाठी, एवढ्यासाठीच करते मी गुन्हा, मी गुन्हा. एकदा घेशील तू, एकदा घेशील तू माझी दखल, माझी दखल. उत्तरांना देत जाते मी बगल, मी बगल. नितळ पाण्यावर नितळ पाण्यावर खडा तू मारला, नितळ पाण्यावर खडा तू मारला. तळाचा अंतळाचा लख जाणवला चिखल, अंतळाचा लख जाणवला चिखल. उत्तरांना देत जाते मी बगल, मी बगल. खाच खळगे रोज दे वाट्यातले, खाच खळगे खाच खळगे रोज दे रोज दे, खाच खळगे रोज दे वाट्यातले. जीवन राहू नको, जीवन राहू नको, नुसता सखल नुसता सखल. उत्तरांना देत जाते मी बगल, मी बगल.